आणि आपले प्रतिनिधी vedant neb, raju sonawane, suraj sawant आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून या सगळ्या संदर्भातले अपडेट्स जाणून घेणार आहोत. raju sonawane देखील आपल्या सोबत आहेत. आपण सुरुवातीला वेदांतकडे जाऊयात. वेदांत, तू आत्ता कुठे आहेस आणि तिथलं पावसाचं चित्र काय आहे, कशा पद्धतीनं पाणी साचलेलं आहे, काय खबरदारी घेतली जाते?
प्रज्ञा, मी सध्या ठाण्याच्या kapurbawdi परिसरात आहे आणि आपण जर बघितलं तर सध्याचं चित्र म्हणजे पावसाचा जोर जो आहे तो कमी झालेला आहे, कारण आपण बघतोय रात्रभरापासून ठाण्यामध्ये पाऊस पडतोय आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाऊस पडतोय. त्यामुळे सकाळच्या वेळेला thane station असेल, मार्केट परिसर असेल, vandana depot असेल, त्या सखल भागांमध्ये पाणी साचलेलं होतं. आताही काही प्रमाणात पाणी साचलेलं आहे, मात्र इतर भागातला पाण्याचा निचरा झालेला आहे. मात्र पावसाचा जोर अधूनमधून वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. सकाळच्या वेळेला आपल्याला याच रस्त्यांवर वाहतूक कोंडी पाहायला मिळाली, मग तो माजीवाडाचा सर्कल असेल, शिवाय घोडबंदरचा रस्ता असेल. मात्र ज्या प्रकारे सूचना प्रशासनाकडनं देण्यात येत आहेत की गरज असेल तरच बाहेर पडा आणि त्याच सूचनेचं पालन आता ठाणेकर करताना पाहायला मिळत, त्यामुळे वर्दळ गर्दी जी आहे ती कमी आहे आणि त्यामुळेच रस्ते वाहतूक जर आपण बघितली तर सुरळीत सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र लोकल सेवा ही मात्र 20 ते 25 मिनिटं उशिराने आपल्याला अप मार्गाने आणि डाऊन मार्गाने पाहायला मिळते. त्यामुळे ठाणेकर सद्यस्थितीतलं हे चित्र जर आपण बघितलं घोडबंदर रोडवरचं kapurbawdi परिसरातलं, तर ज्या सूचनांचं पालन हे ठाणेकर करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण सुद्धा आवाहन करूयात की गरज असेल तरच बाहेर पडा, कारण आता जरी पावसाचा जोर कमी झाला असला तरी अधूनमधून मुसळधार सरी कोसळत आहेत आणि जो हवामान विभागाने red alert दिलेला आहे त्यानुसार पुढील 3 ते 4 तासात अनेक ठिकाणी आपल्याला मुसळधार सरी कोसळताना पाहायला मिळतील आणि त्यामुळे हे 3 ते 4 तास अडचणीचे ठरू नये आणि जर तुम्ही बाहेर पडत असाल तर अत्यावश्यक काम असेल तरच बाहेर पडा, हे आपण आपल्या प्रेक्षकांना आणि विशेष करून आता आपण इथे आहोत ठाणेकरांना सांगूयात.
निश्चित वेदांत, तू सोबत राहाच. आपण यानंतर.